City नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत मध्यधुंद पोलीस उपनिरीक्षकाकडून शहरात वृत्तपत्र छायाचित्रकारास मारहाण त्या पोलीस उपनिरीक्षकाच्या निलंबनाची मागणी पत्रकारांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन रात्री मध्यधुंद अवस्थेत वृत्तपत्र छायाचित्रकार तथा स्थानिक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी अझहर सय्यद यांना मारहाण केल्याप्रकरणी कोतवारी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे यांच्या निलंबनाच्या मागणीसाठी शहरातील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिले यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व वृत्तपत्रकारांचे पत्रकार वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी आणि वृत्त छायाचित्रकार यांनी या घटनेचा निषेध नोंदवला अझर सय्यद हे वृत्त छायाचित्रकार आणि एका स्थानिक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी म्हणून शहरात काम करत आहे मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रात्री बारा वाजल्याच्या दरम्यान सय्यद हे जुने बस येथे उभे असताना पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे पोलीस वाहनात चालकासह करून धिंगाणा घालण्यास सुरुवात केली सय्यद यांच्याकडे येऊन त्यांनाही शिवीगाळ केल्यानंतर त्यांनी पत्रकारिता क्षेत्रात काम करत असल्याची ओळख सांगितली मात्र महेश शिंदे अवस्थेत असल्याने त्यांनी काहीही ऐकून न घेता अरेरावीची भाषा करत मारहाण करण्यास सुरुवात केल्याचा आरोप करण्यात आला आहे मध्यधुंदावस्थेत असलेल्या शिंदे यांना काय करतोय आणि काय बोलतोय याचे देखील भान नव्हते जे दिसेल त्यांना मारण्याचा सपाटा त्यांनी सुरू केल्याने संपूर्ण बसस्थानक परिसरात त्यांच्या हैदोसामुळे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते अशा काही पोलिसांमुळे संपूर्ण पोलीस दलाची बदनामी होत आहे दारू पिऊन ड्युटीवर येणे आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत पसरवणे हे पोलीस खात्याला बदनामीकारक आणि निषेधार्थ बाब असल्याचे निवेदनात म्हटले आहे मध्यधुंद पोलीस अधिकाऱ्याचे तात्काळ निलंबन करून त्यांची बदनामी करण्याची मागणी पत्रकारांच्या शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली आहे दैनिक पुण्यनगरीचे आमचे मित्र पत्रकार प्रेस फोटोग्राफर आझर सय्यद यांना रात्री बारा वाजता माळेवाडा समोर कोतवाली पोलीस स्टेशनचे पी एस आय कैलास शिंदे यांनी मारहाण केलेली आहे ते निषेधार्थच आहे तो पत्रकार असू किंवा कोणी सामाजिक किंवा सर्वसामान्य जनता असू पोलिसांना मारण्याचा पहिली गोष्ट म्हणजे अधिकार नाही आहे आणि आजरनी त्यांना सांगितलं मी पत्रकार आहे व मी ऑफिसहून आलो आहे एक वार्तान करण्यासाठी आलो आहे तरी पण त्यांनी ऐकलं नाही त्यालाच नाही तर त्यांनी सर्व पत्रकारांना एका अर्थाने शिवीगाळच केलेली आहे आणि सदरू ही व्यक्ती नाशिक येथे ड्युटीवर असताना अँटी करप्शननी त्यांना अँटी करप्शनच्या जाळे ते सापडलेले आहे सस्पेंडेड आहे आणि चौकशी केली असता आता आपल्याला आपल्याला वैयक्तिक बोलण्याचा अधिकार नाही परंतु ते कायम टेन्शनमध्ये असतात आणि रात्री ते धुंद अशा अवस्थेत आढळलेले आहेत ॲक्च्युली आमचे मित्र निलेश आगरकर आजरचा रात्री फोन आला त्याच्यानंतर काही पत्रकारांना त्यांनी निलेश आगरकर असे त्यांना फोन केला ते त्या घटनास्थळी गेले असता सदरू व्यक्ती यांनी तिथून पळ काढला कारण त्यांना रात्रीच मेडिकलला न्यायचं होतं परंतु त्यांच्या लक्षात आलं की सगळेजण आलेले आहेत आपली मेडिकल होईन आपण इथे गुंत जा। गुंतलं जाऊ परंतु त्यांनी तिथे पळ काढला तर आम्ही सर्व नगर शहरातील पत्रकार वृत्तवाहिनीचे पत्रकार प्रेस फोटोग्राफर ह्या सर्व घटनेचा निषेध करत आहोत आणि आशा आशयाचे निवेदन आम्ही एस पी साहेबांना दिलेलं आहे एस पी साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की यांच्यावर लवकरात लवकर मी कारवाई करील व त्यांना योग्य ती शिक्षा देईल दैनिक पुण्यनगरीचे प्रेस फोटोग्राफर आजर सय्यद यांना काल रात्री माळीवारा बस स्थानक परिसरात एका पोलीस अधिकाऱ्याकडून मारहाण झालेली आहे आणि त्या निषेधार्थ आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे आणि एस पी साहेबांनी सांगितलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल